शेतकऱ्यांसाठी फडणवीस यांची घोषणा, चोवीस तास वीज पुरवठा मिळणार. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली मोठी घोषणा. आता शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा मिळणार. यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील आणि शेतीच्या उत्पादनात वाढ होईल अशी अपेक्षा आहे.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलंय, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.
शेतकरी वर्गासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतीच्या कामामध्ये अधिक सुविधा मिळेल आणि उत्पादन वाढण्यास मदत होईल. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.